yawal शहरात नगरपालिकेच्या वतीने मोकाट जनावरे पकडण्याची धडक मोहीम मंगळवार दिनांक 10 desember रोजी सकाळी 10 वाजेपासून राबवण्यात आली. विविध भागातून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मोकाट जनावरे पकडले आहेत. नागरिकांनी आपले जनावरे मोकाट सोडू नये, अन्यथा त्यांना पकडण्यात आल्यानंतर संबंधित जनावर मालकांवर दंडात्मक कारवाई केली जाईल, अशा सूचना नगरपालिकेने केल्या आहेत. yawal शहरातील विविध भागात मोकाट जनावरे फिरत होती, त्यामुळे रहदारीला अडचण निर्माण होत होती. याबाबतच्या तक्रारी वाढल्यामुळे नगरपालिकेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी बबन काकडे, मुख्याधिकारी निशिकांत गवई, स्वच्छता अभियंता सत्यम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरात सिटी कॉर्डिनेटर स्नेहा रजाने मेढे, स्वच्छता निरीक्षक दिनेश अशोक घारू मुकादम, मोबिन शेख महिला मुकादम, कल्पना बबलू घारू ठेकेदार, सुपरवायझर माऊलीचे कर्मचारी रामदास घारू, अन्सार शेख, राहुल चौहान, लखन घारू, महेंद्र चौहान आदींच्या वतीने शहरात धडक मोहीम राबवण्यात आली. विविध भागातून मोकाट जनावरे पकडण्यात आली आहे. सदरची मोहीम हे सतत 8 दिवस राबवली जाणार आहे. या 8 दिवसात जर शहरात कुठेही मोकाट जनावरे दिसली तर ते पकडून नगरपालिका ताब्यात घेणार आहे व मोकाट जनावरांच्या मालकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तेव्हा नागरिकांनी आपले जनावरे मोकाट सोडू नये, असे आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत गवई यांनी केले आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
उनके बीच में मत आना रे, लखन काका, बीच में मत आ। आराम से, आराम से।
हटना वहाँ से। तू रस्सी लेना तू।
चला, वो उसका मौसम ले गेट लगा बड़ा। उसको मौसम हो रहा है। तीन रोल है।
उठा रे दादा जी।
ओ लेना वो माँ देख पैर देख तेरा जूता.
कोण?
काढू गया.